ताईंनो, पाडव्याचं क्लिनिंग चालू आहे आणि आज मी ना बाथरूमचं डीप क्लिनिंग केलं. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत नाही म्हणून सुरुवातीलाच मी हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघा किती स्वच्छ आणि क्लीन झालेलं आहे बाथरूम. तर क्षाराचे जे हट्टी डाग असतात ना ते काहीही केल्याने निघत नाहीत. तर बघा 8 दिवस मी बाथरूम क्लीन केलं नव्हतं, तर किती स्वच्छ असं बाथरूम झालेलं आहे. तुमच्याबरोबर बघा मी हे शेअर करते. तर तुम्ही टाईल्ससुद्धा पाहू शकता की किती स्वच्छ आरशासारख्या चकचकीत झालेलं आहे. नळ, बाथरूममधली भांडी वगैरे, तुम्ही आजूबाजूचा जे एरिया कानाकोपरा जो आहे ना तो तुम्ही अगदी नीट बघा. तर बघा म्हटलं चला हे तुमच्याबरोबर व्ह्यूसुद्धा शेअर करूया की बाथरूममधल्या खिडकीतून बघा असा काहीसा व्ह्यू दिसतो. आणि या ज्या बायका चाललेल्या आहेत ना तर त्या सकाळचे आत्ता 7 वाजलेले आहेत, तर त्या बैठकीला निघालेल्या आहेत. आणि काहीसं महाबळेश्वरला फिरायला आल्यासारखा व्ह्यू ना बाथरूमच्या खिडकीतून दिसतो. तर असो, तर बघा इकडे नळ वगैरे, आजूबाजूचा काना कोपरा, दरवाजा, दरवाजाची काच वगैरे इतकं मस्त आणि स्वच्छ चकचकीत झालेलं आहे. तर याचं सिक्रेट काय मी सांगते, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. हॅलो, नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना, सकाळची वेळ आहे. तर बघा आत्ताचं टायमिंग आहे ना 8:30 8:45 वाजले असतील ताईंनो, आणि आजचा वार आहे शनिवार. तर बघा इथे मी देवपूजा वगैरे झालेली आहे आणि देवाला फुलं घेण्यासाठी मी खाली आलेली आहे गार्डनमध्ये. आणि गार्डनमध्ये पाणी आल्यानंतर पाणी टाक्या वगैरे सगळं व्यवस्थित भरलं वरचं की गार्डनला झाडांना पाणी देण्याचं काम इथं बाबा करत असतात. तर बाबांकडं असतं बाग भिजवण्याचं काम, टाक्या भरण्याचं, पाण्याच्या टाक्या भरण्याचं काम हे सगळं ना बाबांकडं असतं. तर बाबा आता इथे झाडांना पाणी देत आहेत. तर मोगऱ्याचं कसं आहे ना ताईंनो, मोगऱ्याला ना फक्त मुळांशी पाणी देऊन चालत नाही, पूर्णपणे असा आंघोळ घातल्यासारखा मोगरा भिजवला ना की मोगऱ्याला छान असा गच्च भरतो फुलांनी मोगरा, आणि सुवास तर इतका दरवळतो ना. तर मोगऱ्याची फुलं जोपर्यंत आहेत तोपर्यंत देवाला मी मोगऱ्याचीच फुलं वाहते. अगदी दुसऱ्या दिवसापर्यंत हे ताजी टवटवीत राहतात फुलं. आता हे जास्वंदीचं झाड आहे, त्या जास्वंदीला पण भरपूर फुलं येतात, पण त्यातल्या त्यात ना छोटंसं फूल कुठलं आहे मी अगदी बघते निवडून ते तोडत असते गणपती बाप्पांसाठी. गणपती बाप्पांची मूर्ती लहान आहे त्यामुळे छोटंसं फूल घातलं ना की गणपती बाप्पांना ते छान दिसतं. तर आता बघा इथे खालचं घर तुम्हाला मी दाखवते. तर जसं की तुम्हाला सांगितलं मी वर 2 BHK आहे आणि खाली 2 BHK आहे. तर खालचं जे 2 BHK आहे ना ताईंनो त्यामध्ये भरपूर असा पसारा आहे. त्यामुळं हे ना खालची जी खोली आहे ना रेंटवर पण देता येत नाही. आता इथे जुना बेड आहे आमचा, परत कूलर ठेवलेले आहेत, TV corner आहे, ही कणगी आहे तांदूळ भरून ठेवलेले, परत त्यानंतर शेतातलं जे काही धान्य आलेलं आहे ना ते सुद्धा यामध्ये ठेवलेलं आहे, सोयाबीन, ज्वारी हे. आणि आता बघा इथं ना कांदे घेतलेले आहेत. तर कांदे वर्षभरासाठी आम्ही स्टोअर करून ठेवतो. आता सध्या तरी कांद्याचा दर बघा 12 रुपये, 13 रुपये, 15 रुपये असा आहे. तर तुमच्याकडे काय आहे ते मला माहिती नाही, तर प्रत्येक एरियानुसार रेट चेंज होत असतो. पण आम्हाला ना कांदा 15ने मिळालेला आहे. तर 15ने आम्ही 1 क्विंटल कांदा घेतलेला आहे आणि दरवर्षीच घेतो. जसं की वर्षभरासाठी आपल्याला जे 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 लागणार आहे ना ते सगळं आम्ही स्टोअर करून ठेवतो. मग गहू, ज्वारी, तांदूळ, कांदे, थोडेसे बटाटे, लसूण, म्हणजे ज्या काही वस्तू आहेत ना ज्या टिकू शकतात लाँग टाईम, तर त्या सगळ्या आम्ही भरून ठेवत असतो. अगदी हरभऱ्याच्या डाळ करण्यापासून, हळद करण्यापासून, घरातलं लाल तिखट करण्यापासून, चटणी, उन्हाळी चटणी असते ना, उन्हाळी कामात चटणी आपण करून आणतो, कुटून आणतो डंकावरनं, ती चटणी आणि वर्षाची हळदसुद्धा घरची असते आमची. बेसन पीठ, हळद ओरिजिनल असल्यामुळे आपण काहीही केलं तरी त्याचा साईड इफेक्ट होत नाही. त्यासाठी ह्या वर्षभराच्या ज्या गोष्टी आहेत ना त्या आम्ही सगळ्या स्टोअर करून ठेवतो. तर इथं कांदे स्टोअर करून ठेवलेले आहे. तर सकाळी जरा उठायला उशीर झालेला आहे ताईंनो. व्हिडिओचं एडिटिंग वगैरे भरपूर असतं, त्यामुळं रात्रीसुद्धा 2, 1:30 तरी वाजतात मला झोपायला. आणि दिवसभर ना दिवसाचीसुद्धा मी अजिबात झोपत नाही. त्यामुळं सकाळी लवकर उठणं ना म्हणजे अशक्यच असतं. माझी तरी इच्छा असते की 4:30-5 वाजता उठलंच पाहिजे, पण ताईंनो जागच येत नाही. 6, 6:30 तरी वाजतातच वाजतात. तर त्यामुळं ना माझी थोडीशी चिडचिड होते. तर चिडचिड झाल्यानंतर मुलांचे पप्पा म्हणाले की टेन्शन घेऊ नको, मी करतो कांद्याचं काम. नाहीतर दरवेळेस ना कांदे पसरणं किंवा सगळं वर्षभराच्या ज्या वस्तू आहेत ना त्या स्टोअर करून ठेवणं, नीटनेटक्या ठेवणं हे माझ्याकडे असतं. तर धान्य वगैरे भरून ठेवण्यासाठी यावर्षी यांनीसुद्धा भरपूर मदत केलेली आहे मला. तर तुम्ही जर कंटिन्यू व्हिडिओ माझे पाहत असाल, नवीन कोणी व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला नसेल माहिती, तर कणगी ना टिप शेतातून धान्य आल्यानंतर कणग्या वगैरे व्यवस्थित भरून ठेवलेले आहे आणि त्यासाठी मला ना मुलांच्या पप्पांनी भरपूर मदत केलेली आहे आणि आतासुद्धा त्यांनी खरंच खूप मदत केलेली आहे. कारण कांदे स्टोअर करून ठेवणं, सगळं निवडून ठेवणं हे काही एकट्या माणसाचं काम नाही आहे ताईंनो. आणि घरातली कामं बघून ते काम करणं तर खरंच खूप अवघड असतं आणि होतच नाही ताईंनो माझ्याकडनं हे काम. घरातलं वरचं 2 BHK आहे क्लीन करणं, खालचं 2 BHK, परत अंगण पाठीमागचं हे तर सगळं आहेच, पण नाश्ता, मुलांचं जेवण, त्यांना चारणं, आंघोळ्या हे सगळं होत नाही. तर मला त्यांनी खरंच खूप मदत केलेली आहे. आणि आज ना ताईंनो काय झालं, प्रत्येकानं आपापलं काम वाटून घेतलेलं आहे. तर बघा आजीवरती ज्वारी चाळत बसलेले आहेत, बाबा खाली गार्डनमध्ये सगळी बाग भिजवत आहेत आणि मुलांचे पप्पा कांदे सगळे व्यवस्थित मांडत आहेत. म्हणजे जे काही कांदे आहेत ना सडलेले, तर एका बाजूला काढायचे, कांद्यातला पाला बाजूला काढायचा आणि सगळे स्वच्छ चांगले जे शेलका कांदा जो आहे ना तो छान पसरवायचा, म्हणजे तो वर्षभर टिकून राहील. तर असे सगळे कामं जे आहेत ना ते आपापली सगळ्यांनी वाटून घेतलेले आहेत. आणि माझ्याकडं बघा आता हे काम आहे, तर खाणं पिणं घरातलं करणं, कपडे भांडे हे सगळं बघणं हे माझ्याकडं आहे. तर बघा आता इथं मी पोहे करत आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. सर्वात आधी मिरची घातलेली आहे, मग त्यानंतर मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली की जिरं घालायचं. जिरं घातलं की बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. आणि आता हे सगळं मिश्रण म्हणजे आहे ना, कांदा बारीक मी भाजून घेतलेला आहे. कांदा भाजल्यानंतर टोमॅटो घातलेला आहे. आता काही ठिकाणी पोह्यांमध्ये टोमॅटो घालत नसतील, पण आता इथं पद्धत आहे. लग्नाच्या आधी मला पण खूप असं वेगळं वाटायचं, तर पोह्यांमध्ये कोण टोमॅटो आणि बटाटा घालतं का, पण इकडची लोकं घालतात, त्यामुळं आता इकडच्या पद्धतीनं पोहे तर टोमॅटो घातलेले आहे. आणि इकडं असेच पोहे लागतात, विदाऊट टोमॅटो बटाटा पोहे कोणालाच आवडत नाहीत. तर पातळ बटाट्याच्या फोडी कट करून घेतलेल्या आहेत आणि बटाटासुद्धा त्यामध्ये घातलेला आहे. कांदा थोडासा हलका भाजायचा आहे, कारण नंतर आपण जेव्हा बटाटा वाफलतो ना तर तेव्हा कांदा भरपूर भाजला जातो. म्हणूनच मी पोह्यांना अशी फोडणी देते. तर प्रत्येक ठिकाणी वेगळी फोडणी असते, तर त्यामुळे म्हटलं चला तुमच्याबरोबर पोह्यांचीसुद्धा रेसिपी शेअर करूया. तर खूप रेसिपी सोपी आहे, तुम्ही पाहिली असाल तर. बघा तेल छान तापलं की नाही की आपण पहिल्यांदा मिरची घातलेली आहे. मिरची तडतडली, मिरचीचा फ्लेवर तेलामध्ये उतरला की मोहरी घातलेली आहे, मग जिरं घातलेलं आहे, मग कांदा घातलेला आहे. कांदा हलकासा भाजला की टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो पण थोडंसं विरघळलं की बटाटा घातलेला आहे. आणि बटाटा घातला की लगेचच त्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे, हळद घातलेली आहे आणि पुन्हा बटाटा झाकून त्याची एक वाफ काढून घेतलेली आहे. आता बटाटा छान शिजला की आपण त्यामध्ये पोहे घालून घेणार आहोत. आता हे भिजवलेले पोहे आहेत. एक 10-15 मिनटं आधी मी भिजत ठेवले होते आणि शेंगदाणेसुद्धा तळून भिजवलेल्या पोह्यांमध्येच काढून घेतले होते. पोहे छान हलवले, कोथिंबीर घातली आणि पुन्हा पोहे झाकून ठेवले. छान वाफलले पोहे की मग छान असे मऊ मऊ होतात आणि मग छान असे हलवून घेतलेले आहेत. आणि मग आता सगळ्यांना मी नाश्त्याला देणार आहे. नाश्त्याला दिल्यानंतर आज जेवणाचं बघायचं आहे. तर काल ना एकादस होती आणि काल चिकन खायची इच्छा झाली होती, तर त्यामुळं आज चिकन करायचं आहे. तर आत्ता बघा बरोबर वाजलेले आहेत 9:30 आणि 10 वाजता ना आयुषचा पेपर असतो, त्यामुळे सगळ्यांना आधी नाश्ता दिलेला आहे. आणि आयुष पेपरला गेला तर की मग पुढच्या कामाला सुरुवात करायची आहे. तर बघा आता इथं हा देवांश उठलेला होता, तर त्यानं मस्तपैकी उंटावरनं सवारी करून आलेला आहे. उंट जाताना दारात दिसला तर आपणही कधीतरी बसलेलो असतो, तर गोड एक अशी आठवण असावी म्हणून मग उंटावरनं त्यानं एकट्यानं सफारी करून आला होता. आणि नंतर मग मी लगेचच चिकन शिजत ठेवलं होतं. आता चिकन शिजत ठेवलेलं आहे मस्तपैकी कांदा वगैरे परतून आणि त्यावर थोडंसं पाणी घालणार आहे मी ताटावर. त्याचबरोबर आमचे दूधवाले काकासुद्धा आले होते, तर दूध घेतलं आणि दूधसुद्धा तापायला ठेवलेलं आहे. तर आता बघा इथे पाणी घालून घेतलेलं आहे आणि उलातनं जे आहे ना फोडणीचं तेच ताटावर धुवून घेतलेलं आहे. तर ते पाणी गरम झालं की तेच आपल्याला चिकनमध्ये ओतायचं आहे. इथे कांदा कट करून ठेवलेला आहे मसाल्यासाठी. तर मी काही पूर्ण अशी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत नाही, पण जे काही रुटीन आहे ना माझं दिवसभराचं तेच मी थोडं थोडं तुमच्याबरोबर शेअर करते. तर अशा अदनमधनं थोडी थोडी कामं उरकत गेली ना की जरा बरं वाटतं. आणि मग पोह्याचे जे काही भांडे होते ना ताईंनो, ते सुद्धा घासून मी तिकडे बाजूला ठेवले होते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही अशी काय कॅमेरामध्ये बघत होते, तर थंबनेलला फोटो लावण्यासाठी ना कॅमेरा चालू असला की मी अशीच आधीमध्ये जराशी पोज देऊन उभी असते. तर असं ताईंनो बघा आता इथे चिकन वगैरे पण शिजलं होतं आणि पातळ रस्सा मी करून घेतलेला आहे. भाकरी झालेल्या आहेत आणि भातसुद्धा झालेला आहे, भाकरी पण टाकलेल्या आहेत. तर आत्ताचं टायमिंग आहे ना ताईंनो 11:45 वाजलेले आहेत आणि आता मी फक्त सुक्कं चिकन परतायचं, माझं ग्रेव्ही चिकन करायचं राहिलं होतं. तर आता बघा इथं ग्रेव्ही चिकन जे आहे ना मी ते परतून घेत आहे. म्हणजे पूर्णपणे माझा स्वयंपाक जो आहे ना 11:45 12 वाजता माझा स्वयंपाक झाला होता. आता स्वयंपाक मी पटपट यासाठीच आटपला आहे की आता पाडवा जवळ आलेला आहे, अगदी 2 ते 3 दिवसावरच पाडवा आलेला आहे आणि त्यामुळं पाडव्याचं जे काही क्लिनिंग आहे, स्वच्छता आहे ती करायची आहे, त्यामुळं हे काम मी पटपट आटोपलेलं आहे. आता इथं संपूर्ण जे आहे ना स्वयंपाक झालेला आहे. रस्सा बघा असं मस्त छान तरीदार झालेला आहे, सुक्कं चिकनसुद्धा तयार झालेलं आहे, भाकरी झालेल्या आहेत, भात झालेला आहे. आणि आता सगळ्यांना भूक लागलेली आहे, तर ज्याची त्याची कामं जी होती ना वाटून दिलेली, सगळ्यांची कामं झालेली आहेत आणि आता सगळे एकत्र येऊन जेवायला बसणार आहे. तर लोखंडी तव्यावर मी चिकन जे परतलं होतं ना, तर म्हटलं चला या कढईमध्ये काढून ठेवूया आणि झाकण ठेवून देऊया. तर जास्त वेळ लोखंडी भांड्यामध्ये ना कुठलाही पदार्थ ठेवू नये, नाही तर मग काळा पडतो. मग आमटी असू दे किंवा दुसरं एखादं काही केलेला पदार्थ जर असेल ना तर तो काळा पडतो. तर चला आता मस्त रस्सा उकळलेला आहे आणि टेस्ट करायला सुद्धा दिलेला आहे. तर अशी आहे आजची थाळी. पातळ रस्सा केलेला आहे आणि सुक्कं चिकन केलेलं आहे, कांद्याच्या फोडी, भाकरी आणि भात, असं मस्त आजचं जेवण झालेलं आहे.
तर चला आता सगळ्यांची जेवणं वगैरे झालेले आहेत आणि बरोबर वाजलेले आहेत 2. तर 3 वाजता एक व्हिडिओ अपलोड होतो. दररोज 3-3:30 वाजता आपले व्हिडिओ अपलोड होतात. तर काल की नाही बाजार वगैरे झाला, त्याचा सुद्धा ब्लॉग मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर त्यामुळं ना एडिटिंगला वेळच मिळाला नाही. तर आता जेवण वगैरे झालेली आहेत आणि भांडी घासायची राहिलेली आहेत, तर ती भांडी थोड्या वेळाने घासते आणि एडिटिंग जे आहे ना ते पूर्ण करते आणि मग पुढचा व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया.
आत्ता दुपारचे 1-1:30 वाजलेले आहेत आणि जे ते दिवसभर काम करून दमलेले आहेत. जेवणं झाल्यानंतर आजी आणि बाबा दुपारची थोडीशी विश्रांती घेतात आणि मग आयुषचे पप्पासुद्धा झोपलेले आहेत. तर आम्हाला तर काही झोपा लागत नाही, कारण मुलं तर झोपत नाही, त्यामुळं मी सुद्धा दुपारची अजिबात आडवी होत नाही. आणि जरी मी ताईंना झोपले ना तरी माझ्या डोक्यावर आहे ना सतत असं म्हणजे टेन्शन असतं मला की आपले आज व्हिडिओ एडिट झालेले नाही आहे, तर मग उद्या काय कुठला व्हिडिओ अपलोड करायचा. आणि मग टेन्शन असेल ना तर अशा टेन्शनमध्ये ना अजिबात झोप लागत नाही ताईंनो. आणि मग कुठलंही आपलं एखादं काम असू द्या, कुठल्याही क्षेत्रात आपण जर काम करत असू ना तर आपल्या 100% देणं ना खूप गरजेचं आहे. सतत प्रयत्न करत राहणं खूप गरजेचं आहे. आणि यूट्यूबमध्ये तर खरंच खूप म्हणजे पेशन्स असायला पाहिजे. आपण आपलं चॅनल ग्रो होण्यासाठी सुद्धा किंवा प्रत्येक गोष्ट आपण म्हणजे आपल्याला जी मिळवायची असेल गोष्ट तर त्या गोष्टीसाठी मेहनत करणं खरंच गरजेचं आहे. तर त्यामुळं मी ना सध्या झोप कमी केलेली आहे आणि दुपारचीसुद्धा झोपत नाही. आणि मुलांची तर परीक्षा चालू आहे, त्यामुळं मग मी झोपा काढून मुलं जागी राहणार आणि मग ती खेळत राहणार, अभ्यास करणार नाहीत. तर मग त्यामुळं ना मी झोपतच नाही. आणि आता बघा आयुष सकाळी पेपर देऊन आलेला आहे आणि त्याचा उद्या सायन्सचा पेपर आहे, त्यामुळं तो पाठांतर करत बसलेला आहे. जेवण झाल्यानंतर थोडासा डुलका डोळा लागतोच लागतो, जरासा आळस येतोच येतो. पण आपणच आळस केला ना तर मग मुलं पण असाच टाईमपास करतात, खेळतात, ते तर अजिबात झोपत नाहीत. तर त्यामुळं त्यांना मी अभ्यासाला घेऊन बसते. तर बारक्याला सुद्धा इकडं मी सन आणि ॲपल काढून दिलेला आहे, त्याला कलर करायला सांगितलं आहे आणि याला पाठांतर करायला सांगितलं आहे. आणि माझं इकडं माझं एडिटिंगचं काम चालू आहे. परत संध्याकाळ झाली की 4 कधी वाजतात हेही कळत नाही ताईंनो. आणि मग संध्याकाळचं रुटीनला चालू होतं, दिवाबत्ती करणे, लोटझाड करणे, संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करणे, तर यामध्येच दिवस निघून जातो. त्यामुळं दुपारचं जे एडिटिंगचं काम आहे ना ते मी दुपारच्या वेळात करते आणि दुपारीच व्हिडिओ अपलोड करून ठेवते. आता पाडवा जवळ आलेला आहे आणि नवीन वर्ष चालू होणार आहे, तर घरातला रोज एक भाग मी स्वच्छ करते. तर म्हटलं चला आज बाथरूम स्वच्छ करून घेऊया. देवांशचा बड्डे होता 28 मार्चला, त्याआधी मी संपूर्ण किचन स्वच्छ केलं होतं, फक्त किचन कट्ट्यावरचे टाईल्स जे आहेत ना त्या घासायच्या राहिलेल्या आहे. तर म्हटलं चला आज दुपारी बाथरूम क्लीन करून घेऊया, मग संध्याकाळ झाली की झाडून लोटून करायला आणि दिवाबत्ती करायला. तर बघा टपामध्ये जे पाणी होतं ना त्यामध्ये मी ॲसिड टाकलं होतं आणि एका कोपऱ्यामध्ये, बाथरूमच्या कोपऱ्यामध्ये ना वॉशिंग मशीन असते, तर त्या खाली हात घालून मला स्वच्छ करताच येत नाही. आणि ताईंनो मी मुद्दामच 8 दिवस बाथरूम क्लीन केलं नव्हतं, कारण मी जे ॲसिड वापरते, मी जे लिक्विड वापरते ना तर ते कसं काम करतं तुमच्याबरोबर मला शेअर करायचं होतं. तर बघा इथं ना तुम्हाला मी फोटोसुद्धा दाखवते शेजारी की कुठलं लिक्विड मी वापरते. आणि क्षाराचे जे डाग आहेत ना, तुम्ही कुठलीही पावडर वापरा किंवा हार्पिक वगैरे, क्षाराचे डाग जे आहेत ना पाण्यामध्ये ज्यांच्या जास्त क्षार असतील तर त्यामध्ये भरपूर असं क्षाराचं प्रमाण असेल तर मग डाग असे पडतात फरशीवर, तर ते निघत नाहीत. त्यासाठी मी कुठलं ॲसिड वापरते तर सांगते तुम्हाला, मी शेजारी फोटोसुद्धा देते. तर बघा आता ते ॲसिड ना एक 2-3 मग पाण्यामध्ये मी ते ॲसिड ओतलेलं आहे. ॲसिडचं प्रमाण असं काही नाही, तुमच्या बाथरूमच्या डागांवर ठरतं की किती बाथरूम तुमची खराब झालेली आहे, तसं त्या अंदाजानं तुम्ही ते ॲसिड पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि संपूर्ण ॲसिड ना पसरवून बाथरूममध्ये 15 मिनटं बाथरूम तसंच बंद करून ठेवायचं आहे. आता 15 मिनटानंतर बघा मी इथं आलेली आहे आणि सुरुवातीला मी चप्पल घातली होती, पण आता मी चप्पल घातलेली नाही आहे. म्हणजे थोडं मला तरी काही त्रास होत नाही, पण ज्यांना ॲलर्जी वगैरे आहे ना त्यांनी चप्पल, हँडग्लोव्ज अशा सगळ्या गोष्टी थोड्याशा जरा पाळायच्या आहेत. चप्पल आणि हँडग्लोव्ज घालायचे आहे आणि मगच क्लिनिंग करायचं आहे. आता तुम्ही सुरुवातीला रिझल्ट बघितलाच आहे बाथरूमचा की बाथरूम किती क्लीन दिसत होतं आणि आत्ता जर तुम्ही बघत असाल ना बाथरूम तर तुम्हाला लगेच फरक कळालाच असेल की किती बाथरूम घाण झालेलं आहे, कसे कसे डाग क्षाराचे पडलेले आहेत. तर ह्या क्लिनिंगनी नाही का, ह्या ॲसिडनी ना पूर्णपणे जे बाथरूमचे डाग जे आहेत ना ते पूर्णपणे निघून जातात. तो व्हाईट कॅट ॲसिड म्हणून मी वापरते. व्हाईट कॅट ॲसिड तुम्हाला कुठेही मिळेल, तुम्ही कुठल्याही दुकानामध्ये घ्या जिथे बाथरूमच्या क्लिनिंगचं साहित्य मिळतं त्या दुकानातून तुम्ही व्हाईट कॅट ॲसिड घेऊ शकता. तर हायड्रोक्लोरिक ॲसिड त्यामध्ये असतं आणि हे हायड्रोक्लोरिक ॲसिड ना बाथरूमच्या टाईल्सवर आणि ह्याच्यावर भरपूर म्हणजे उपायकारक आहे की पटकन जे क्षाराचे डाग, पिवळे डाग, कसलेही डाग तुमचे अगदी हट्टीतला हट्टी डाग जर असेल ना तरीसुद्धा तो निघून जातो. आणि जर समजा बाथरूमची टाईल्स अशी क्षारामुळं पिवळी झाली असेल, असे सिमेंटसारखे व्हाईट सिमेंटसारखे डाग जर तुमच्या बाथरूमच्या टाईल्सवर असतील तर त्यावरसुद्धा व्हाईट कॅट ॲसिड जे आहे ना ते स्प्रे करून 15 मिनटं ठेवायचं आहे आणि टाईल्ससुद्धा ब्रशनं घासून धुवून काढायचे आहे. तर तुम्हाला जास्त मेहनतसुद्धा करायची गरज नाही. हे सगळं काळं जे निघतं आहे ना ताईंनो, ती काही घाण नाही आहे, ते सगळं पाण्यातलं जे आहे ना क्षार आहे, क्षाराचे डाग आहेत ना ते पूर्णपणे ढिले झालेले आहेत आणि मी जसं जसं घासून काढते ना तसं तसं ते क्षाराचे डाग निघत आहेत. तर तुम्ही सुरुवातीला तर व्हिडिओ बघितला किती क्लीन झालेला आहे बाथरूम. आणि हे बाथरूम म्हणजे ते ॲसिड कसं काम करतं यासाठीच मी एक 8-10 दिवस बाथरूम क्लीनच केलं नव्हतं, तर म्हटलं चला आता बाथरूम क्लीन करायला काढलेलं आहे तर पूर्णपणे डीप क्लिनिंग करून घेऊया. तर इथं टाईल्स वगैरे ज्या आहेत ना त्या विम लिक्विडने मी खसाखस घासून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ केलेल्या आहेत. तसं तर त्या वरच्या ज्या टाईल्स आहेत ना त्या स्वच्छच असतात, फक्त मळतात ना तर त्या खालच्याच टाईल्स ज्या आहेत ना त्या मळतात. पण पूर्णपणे डीप क्लिनिंगला काढलं ना की असं वाटतं की कानान कोपरा घासून काढावा, थोडंसुद्धा शिल्लक काही ठेवू नये. तर असो ताईंनो, बघा आजचा व्हिडिओ असा होता. तुम्हाला जर आवडला असेल ना तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. नवीन जर असाल ना तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ना नक्की एक कमेंट करून सांगा. तर चला पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मजेत राहा.
तर आता बघा इथे पूर्णपणे मगाने पाणी मारून मी स्वच्छ केलेली आहे बाथरूम आणि खळखळून असं पाणी टाकून आपला प्रत्येक बाथरूमचा जो एरिया आहे पार्ट धुवून काढायचा आहे. तर असो, आता व्हिडिओचा इथेच करते एंड. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.